प्रेक्षकांनो नमस्कार, मी MUKESH SHINDE. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आरक्षण ह्या मुद्द्यावर कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे, कशा पद्धतीने OBC आणि मराठा ह्या दोन समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातलं सामाजिक आणि सार्वजनिक जीवन हे ढवळून निघालेलं आहे. त्या आरक्षणाच्या कायदेशीर मुद्द्यावर मी आज बोलणार नाही आहे, तो माझा आजचा मुद्दा नाही आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं आपल्या फौज फाट्यासह त्यांचं जे वादळ आहे ते भगवं वादळ आज मुंबईला यायला निघालेलं आहे. 26 जानेवारीला संपूर्ण मुंबई इथे हे आंदोलक येणार आहेत आणि या आंदोलनाच्या निमित्ताने मराठा आरक्षण आणि OBC आरक्षण ह्या मुद्द्यावरती चर्चा रंगते. सरकार हा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्नशील आहे असं सांगितलं जातं आहे आणि त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये समाज माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनप्रबोधन, जनजागृती होते. मित्रांनो, एक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण प्रामुख्यानं कोण त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहतं हा ज्याचा त्याचा दृष्टिकोन आहे, ज्याचा त्याचा समज आहे. परंतु समाज माध्यमातून लोकांमध्ये जागृती निर्माण झालेली आहे, महाराष्ट्रातील तमाम युवकांमध्ये जागृती निर्माण झालेली आहे आणि प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित किंवा विस्थापितांच्या विरोधात प्रस्थापित अशा पद्धतीचं एक वातावरण आपल्याला सर्वत्र दिसू लागलेलं आहे. मित्रांनो, कुठला समाज हा कुठल्या दृष्टीने प्रगत झालेला आहे, कुठल्या दृष्टीने तो मागास आहे हा सर्वेक्षणाचा भाग जरी असला तरी तो गरिबी आणि श्रीमंती यामधली मोठी दरी समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि आताचा जो युवक आहे, आताची जी पिढी आहे ही दरी मोठ्या प्रमाणामध्ये जी लांबलेली आहे ती पाहते आणि आपण कुठंतरी हक्क आणि अधिकारापासून वंचित राहिलेलो आहोत. आपले हक्क आणि अधिकार आपल्याला संघर्ष करून मिळवायचे आहेत. संसदीय लोकशाही मार्गाने आंदोलन करून आपले हक्क अधिकार आपल्याला प्राप्त करायचे आहेत. अशा पद्धतीची भावना, अशा पद्धतीची आंदोलनात्मक भावना आणि बंड, क्रांती ही ती निर्माण झालेली आहे. तशी भावना, तशी चेतना ही समाज माध्यमात निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आंदोलन करतायत, ज्या पद्धतीनं समस्त महाराष्ट्रातला समाजातून त्यांना पाठिंबा मिळतोय, त्यातून शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित समाजामध्ये हक्क आणि अधिकाराची जाणीव निर्माण झाली. त्यांना जर त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं गेलं तर कशा पद्धतीने समाज पेटून उठतो, जागृत होतो आणि तो रणांगणामध्ये लढायला, संघर्ष करायला येतो, याचं मूर्तिमंत उदाहरण आज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपल्याला समस्त महाराष्ट्रामध्ये दिसेल. मित्रांनो, की विशिष्ट वर्गानं, मग तो कुठल्या समाजाचा आहे हा मुद्दा नाही, एका वर्गानं एका वर्गाला छळलेला आहे, एका वर्गानं एका वर्गाला शोषित, उपेक्षित आणि त्याच्या हक्क अधिकारापासून वंचित ठेवलेला आहे. आणि एक वर्ग हा आर्थिकदृष्ट्या, हा सामाजिकदृष्ट्या, हा शैक्षणिकदृष्ट्या, हा सर्वांगीणदृष्ट्या गब्बर झालेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जो गरीब घटक आहे, जो सर्व समाजामध्ये आहे, तो वंचित राहिलेला आहे, तो गरीब राहिलेला आहे, आपल्या हक्क आणि अधिकारापासून तो वंचित राहिलेला आहे आणि त्याचं शोषण होतं आहे अशी भावना जागृत झालेली आहे. मतलब जो अन्याय झालेला आहे त्याच्यावरील, त्या अन्यायाची त्याला जाणीव झालेली आहे आणि अन्यायाची जाणीव झाल्यामुळे तो आता पेटून उठलेला आहे. शिक्षणानं कशा पद्धतीने जागृती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे भारतीय संविधानाने जे हक्क आणि अधिकार प्राप्त झालेले आहेत त्याची जाणीव इथल्या सर्व समाज घटकाला झालेली आहे. आणि म्हणून गरीब आणि श्रीमंत याच्यातला हा संघर्ष आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळतो. समाज कुठलाही असो, त्या समाजामधले दोन घटक जे एकमेकांवर जर कुरघोडी करतात, एकमेकांचं शोषण करतात, एकमेकांना हक्क आणि अधिकार न्यायापासून वंचित ठेवतात, अशा घटकांच्या मध्ये जो संघर्ष होतो आणि त्या संघर्षामधून जी जनजागृती होते, जे प्रबोधन होतं, ते अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि म्हणून आज खेड्यापाड्यामध्ये ज्या पद्धतीचं मराठा आरक्षणाच्या निमित्ताने का होईना समाजामध्ये फार मोठी जागृती ही निर्माण झालेली आहे. आणि आपल्याला सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये यायचं आहे, आपली प्रगती झाली पाहिजे, आपला सर्वांगीण विकास झाला पाहिजे, आपल्या कुटुंबाचा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून वर्षानुवर्ष आपल्याला एक ठराविक समूह, एक ठराविक समाज घटक आपल्याला कशा पद्धतीनं आपलं शोषण करतोय, आपला वापर करतोय आणि हक्क अधिकारापासून वंचित ठेवतोय, याची जाणीव ही प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये आता सर्व समाज घटकाला झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला हक्क अधिकार पाहिजे, ही प्रत्येकाची मूलभूत मागणी आहे, स्वाभाविक मागणी आहे. आणि म्हणून आज प्रत्येकजण संघर्ष करतो आहे.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सर्वांना हक्क अधिकार दिले, मतदानाचा हक्क दिला, सर्वांना समतेचा न्यायाची भावना असलेलं संविधान आपलं आहे, परंतु सर्वांना समानतेची भावना, न्यायाची भावना दिली जात नाही. आणि म्हणून जेव्हा न्याय नाकारला जातो तेव्हा अशा पद्धतीने समाजामध्ये बंड निर्माण होतं आणि बंड निर्माण झालं तर त्या पद्धतीने क्रांती निर्माण होते. आणि ही क्रांती आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आपण पाहिली असेल, सामाजिक परंपरा पाहिली असेल, कशामध्ये समाजामध्ये प्रबोधन झालं, क्रांती झाली आणि व्यवस्थेच्या विरोधात बंड झालं. आता सुद्धा एक सामाजिक बंड निर्माण होत आहे. त्याच्या कायद्याच्या प्रावधानाने बाजू काय आहेत हा मुद्दा जरी नसला, हा मुद्दा जरी माझा आज बोलण्याचा नसला तरी पण समाज मनाने बंड केलेला आहे, समाज मनामध्ये क्रांती निर्माण झालेली आहे, समाज प्रबोधन होऊ लागलेलं आहे. गरीब, शोषित, उपेक्षित, हक्क आणि अधिकार नाकारणारा समाज आज आपला हक्क आणि अधिकार मागत आहे. आज तो रस्त्यावर उतरलेला आहे, आज तो राजधानी मुंबईकडे आगेकूच करत आहे, उद्या तो दिल्लीच्या दरबारी सुद्धा जाईल. आणि हा जो हक्क आणि अधिकार मागणारा, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे तो आता ह्या ठिकाणी प्रबळ होतोय, शिरजोर होतोय. अशा पद्धतीचे वातावरण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतंय. अन्याय करणारा जो घटक आहे त्याला जर त्याच्या अन्यायाची जाणीव झाली तर निश्चितपणे तो बंड करून उठतो, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि कशा पद्धतीने शिक्षणामुळं आज समाजाची सर्वांगीण प्रगती झालेली आहे. आणि म्हणून समाज कुठलाही असो, सर्व समाजाला आता प्रगती करायची आहे, आपला विकास घडवून आणायचा आहे. आणि तो विकास घडवून आणण्यासाठी शासन दरबारी समानतेची वागणूक त्याला मिळाली पाहिजे, अशी त्याची न्याय मागणी आहे. आणि म्हणून सामाजिक समता आणि सामाजिक न्याय, सरकार सर्वांचा विकास अशा पद्धतीची धारणा ही आज युवकांची झालेली आहे, नव्या पिढीची झालेली आहे. आणि म्हणून ही नवी पिढी आज एक सामाजिक अभिसरणाने ग्रासलेली आहे. ज्या पद्धतीनं आज आरक्षणाच्या संदर्भात का होईना जी प्रगती झालेली आहे, विचारिक प्रगती झालेली आहे आणि जो समाज लढायला रणांगणामध्ये उतरलेला आहे, हा समाज आपला इतिहास आठवतो, हा समाज आपल्या महापुरुषांची विचारधारा काय आहे हे समजून घेतो आणि अन्यायाच्या विरोधात दंड थोपटतो. आणि म्हणून आज या आरक्षणाच्या निमित्ताने का होईना सर्व समाजामध्ये जागृती निर्माण झालेली आहे, समाज बंड करू लागलेला आहे, द्रोह करू लागलेला आहे, आपला हक्क आणि अधिकार मागू लागलेला आहे. भारतीय संविधानाच्या प्रावधानाची, कायद्याच्या तरतुदीचा तो वापर करू लागलेला आहे. हा अत्यंत सामाजिक मोठा विजय आहे. हा निश्चितपणे हा विजय हा जो समाजामधला जो प्रगती आहे, समाजामधलं जे प्रबोधन आहे, ही निश्चितपणे समाजाला तारणारा ठरणार आहे. अशा पद्धतीची भावना आज सर्वत्र समाज माध्यमातून व्यक्त होते. समाज माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रगती होते. अनेक TV चॅनल्समधून ह्या पद्धतीनं जनजागृती आणि प्रबोधन करणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात आणि आजच्या तरुणाची मानसिकता काय आहे ही आपल्या लक्षात येते आणि ही सुधारलेली मानसिकता, ही बदललेली मानसिकता ही या ठिकाणी मला महत्त्वाची वाटते. मित्रांनो, मला सातत्यानं ह्या विषयावर आपण बोलावं अशी विनंती करणाऱ्या सर्व प्रेक्षकांना मी धन्यवाद देतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करावं. आपल्या ज्या प्रतिक्रिया आहे ह्या प्रतिक्रिया मला कळवाव्या अशा पद्धतीची विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.